नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन रेसिपी आपण बनवणार आहोत. मित्रांनो, माहीत आहे का आपल्या स्वयंपाकघरात सोयाबीन पण असतात, परंतु आपण त्याचा कधी वापर करतो का भाजीसाठी? नाही ना. तर आपण ते सोयाबीन आता मी नवीन तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवते आहे. चला तर मग, तर मी सर्वात प्रथम अगोदर सोयाबीन रात्री भिजत घालायचे आहेत आपल्याला पाहिजे तेवढे, आणि दुसऱ्या दिवशी ते उपसून आणि मिक्सरमधून चांगले बारीक काढून घ्यायचे याप्रमाणे. हे बघा, आपण बघून घ्यायचं, आपण ज्याप्रमाणे इडलीला पीठ काढतो त्याप्रमाणे. हे बघा, मी सोयाबीनचं पीठ भिजवलेलं पीठ तयार केलं आहे. पाणी टाकून दळू नका, जास्त पातळ करू नका, कारण आणि त्यानंतर आपण कांद्याची पात घालणार आहोत त्यामध्ये, आणि कांद्याची पात एकदम स्वच्छ निवडून घ्यायची आहे. कांद्याच्या पातीमध्ये पण भरपूर प्रमाणात आपल्याला फायबर वगैरे, कांदा कांद्याच्या पातीपासून आपण भाजी बनवतो, पातळ भाजी बनवतो. यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि फायबरसुद्धा असतं. कांद्याची पात ही चवीला अतिशय उत्तम असते, त्यामुळे कांद्याची पातीची आपण भाजी पण डाळ घालून करतो. नंतर आपण कांद्याची पात पातळ शेंगदाण्याचं कूट टाकून पण भाजी बनवत असतो आणि एकदम बाजरीच्या भाकरीबरोबर टेस्टी लागत असते. आणि मित्रांनो, कांद्याची पात खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांसाठी एकदम चांगली असते. हे बघा, मी आता चिरून आणि धुवून घेते आहे. अगोदरच धुवून ठेवली ना तर एकदम चांगले, पण माझ्याकडून मी आता नंतर धुतली. हे बघा, कांद्याची पात आता थोडी थोडी बारीक नॉर्मल असं कुटून घ्यायची. पचन पण सुधारत असते. जास्त नाही बारीक ठेचायची, कारण पात पा पहिलीच आता धुतल्यामुळे ओली आहे ना जास्त, त्यामुळे जास्त बेसन वगैरे टाकावं लागेल. डोळ्यांसाठी पण चांगले असते, पचन सुधारते, त्याप्रमाणे बी पीचं पण नियंत्रण करत असते. हे बघा, आपण आता सोयाबीनचं पीठ घालतोय, कारण सोयाबीन सोयाबीन इतकं पौष्टिक असतं ना, त्याच्यामध्ये खूप प्रथिने, नंतर स्नायू मजबूत करत असतं, वजन पण नियंत्रण होत असतं, वजन कमी करता येतं आणि हाडे एकदम आपले मजबूत होतात.
लहान मुलांना सोयाबीन भाजून दिले तर खूपच छान, हृदयासाठी एकदम लाभदायक असतं. ज्याला हृदयाचं त्रास आहे, अटॅकचा, त्याने नक्कीच सोयाबीन रोज मूठभर खा. शाकाहारी लोकांसाठी तर एकदम प्रथिनांचा स्रोत आहे हा. त्यामुळे मी मटण मच्छी वगैरे आम्ही खात नाही, त्यामुळे मी नेहमी यूज करत असते स्वयंपाकामध्ये. आणि डाळीचं पीठ पण घातलं. डाळीच्या पिठामुळे काय होतं की त्यामध्ये प्रथिने, फायबर आहे, लोह आहे, फॉलिक ॲसिडसुद्धा आहे. आणि हे डाळीचं पीठ खाल्ल्यामुळे एकदम पोट भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे वजन कमी करायला मदत होते. साखर नियंत्रणात करता येते, त्वचेसाठी पण अतिशय उपयुक्त आहे. त्याचं फेस पॅक बनवू शकतो आपण. पचन सुधारत असते. आणि हे चांगलं आता सगळं एकत्र मीठ, मिरची, ओवा पावडर, जिरे पूड, हळदी, लाल तिखट, लसणाची पेस्ट असं एकत्र सर्व मीठ टाक घालून आणि एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता डाळीचं पीठ पण घालायचं आहे. चांगलं एकजीव करायचं आहे. कांद्याची पातीत मिक्स करून घ्यायचं आणि आता डब कुकरमधच्या डब्याला तेल लावायचं आहे खालून. आणि डाळीचं पीठ आहे ना, शरीराला ऊर्जा देत असते. त्याच्यामध्ये खूप प्रथिने असतात मुलांसाठी. आणि आणि हे जे पातोड आहेत त्याच्यात आपण हरभऱ्याची डाळ टाकतो. हे बघा, असे छोटे छोटे लांब असे चपटे हे करून आणि ठेवायचे आहे असं डाळ तेल लावलेल्या डब्यामध्ये. माझ्याकडून थोडंसं पात आता धुतल्यामुळे थोडे पातळ झालं आहे. पीठ टाकलं असतं परंतु जास्त झालं असतं म्हणून, त्यामुळे तुम्ही पात अगोदरच धुवून ठेवायची सुकायला आणि जास्त बारीक कुटायची नाही. आणि शरीराला एकदम ऊर्जा मिळत असते पातोड खाल्ल्यामुळे, कारण त्याच्यामध्ये आयुर्वेदानुसार एकदम बलवर्धक आहे. सोयाबीन हे अतिशय पौष्टिक आणि एकदम इम्युनिटी वाढवणारे असं धान्य आहे. आणि त्याच्यापासून आपण तेल पण तयार करतात आणि आपण तर खातोच सोयाबीन तेल, परंतु ते एकदम ओरिजिनलच असतं असं काही नाही. आता आपण फोडणी देणार आहोत. पातोड तयार झाले आहेत आपले, ते बारीक करून घेतले मी. आणि यामध्ये आता पुन्हा तेल टाकायचं एक दीड चम्मच, त्याच्यात लसूण गा पेस्ट करून टाका. मी थोडंसं माझ्या पायाला लागल्यामुळे मी लसूण टाकलं आहे. कांदा घालायचा आहे, कोथिंबीर आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तिखट मिरची, त्यानंतर हळदी, नंतर आपला होममेड मसाला आणि ओवा जिराची पावडर घाला आणि खारट मीठ. एकदम टेस्टी असं वरून कोथिंबीर टाका आणि मस्त मिक्स करून आणि पुन्हा पाच मिनिट झाकून द्या. इतकं छान वाफून जातं ना मित्रांनो, आणि तुम्ही विदाऊट चपाती शिवाय पण खाऊ शकता. इतकं टेस्टी लागतं, तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, फक्त मस्त बनवा. हे बघा किती छान आहे असं नवीन आहे. रेडी झाले आपले पातोड. मित्रांनो, व्हिडिओ आहो कसा वाटला कमेंट करून बोला आणि पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत bye bye. Thank you for watching friends.